नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. Good evening. बघा, आजची जी तारीख आहे विद्यार्थ्यांनो, ऐतिहासिकदृष्ट्या खूप महत्वाची आहे. मला स्क्रीनवरती दिसतही असेल माझ्या माहितीनुसार. बघा, आज आहे विद्यार्थ्यांनो 17 सप्टेंबर, मराठवाडा मुक्ती संग्राम, त्यामध्ये ज्या ज्या लोकांनी आपलं बलिदान दिलेलं आहे किंवा ज्या लोकांनी आपलं सर्वस्व अर्पण केलेलं होतं मराठवाड्यासाठी. पण भूगोलामध्ये मराठवाडा, वऱ्हाड किंवा बाकीचा भाग आपण बऱ्याच वेळा लर्न करत असतो विद्यार्थ्यांनो. तसंच मराठवाड्याच्या मुक्ती संग्रामाला किंवा इतिहासाला मोठ्या प्रमाणावर नमस्कार करायचा आजचा दिवस आहे. तर निश्चितच 13 सप्टेंबर 48ला भारतीय सैनिकाने ऑपरेशन पोलो सुरू केलेलं होतं विद्यार्थ्यांनो. आणि केवळ 5 दिवसामध्ये आजच्याच तारखेला बघा 17 सप्टेंबर 1948ला हैदराबाद संस्थान मराठवाडा आपल्या भारतामध्ये सामील झालं होतं. हैदराबाद संस्थान भारतामध्ये सामील झालेलं होतं आणि ऑपरेशनाचं नेतृत्व केलं होतं मेजर जनरल JN Chaudhari. नाव नीट लक्षात घ्या, आपल्याला वेगवेगळ्या परीक्षांच्या दृष्टीने परीक्षांमध्ये विचारलं जातं. आणि हैदराबाद संस्थान भारतात विलीन झाल्यामुळे देशाची राजकीय एकात्मता एक प्रकारे मजबूत झाली होती. रजाकारांच्या विरोधामध्ये हे आंदोलन छेडलं गेलं होतं विद्यार्थी. त्या मूळ विषयाकडे येऊया. महिला आर्थिक सशक्तीकरण हा जो काही निर्देशांक आहे यावरती आपल्याला आगामी सरळ सेवा असू द्या किंवा तुमची कोणतीही परीक्षा असू द्या, तर प्रश्न निश्चित स्वरूपात विचारले जाणार आहे. आणि म्हणून यावरती आपल्याला बारकाव्याने प्रश्न तयार करायचा आहे आणि कोणकोणती माहिती आहे ते आपण जाणून घेणार आहे विद्यार्थ्यांनो. थोडीशी माहिती विद्यार्थ्यांनो मी तुमच्यासमोर, नीट लक्षात घ्या. काय आहे नेमकं नीट लक्षात घ्या. सर्वांना ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे ना विद्यार्थ्यांनो? कमेंट बॉक्समध्ये तुमची उपस्थिती दिसू द्या. वुमन इकॉनॉमिक, नीट लक्षात घ्या, एम्पॉवरमेंट इंडेक्स, नावं नोट डाऊन करून घ्या विद्यार्थ्यांनो. उत्तर प्रदेश सरकारकडून जिल्हा स्तरावर लिंग आधारित आर्थिक निर्देशांक पहिल्यांदाच जाहीर केला गेलेला आहे. वुमन, नोट डाऊन करून घ्या विद्यार्थ्यांनो, woman economic environment empowerment, sorry एन्व्हायरमेंटच हा शब्द आला माझ्या तोंडात, empowerment index.
लक्षात घ्या, 2000 म्हणजे तसा जुलैच्या एंडिंगला हा जाहीर केला गेला होता, पण आपण बाकीच्या ज्या परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांनो त्यामध्ये बरेचसे प्रश्न विचारले जात आहे आणि त्या त्या अनुषंगाने आपल्याला याची माहिती लक्षात ठेवणं गरजेचं आहे. भारतातील पहिला जिल्हास्तरीय लिंग आधारित आर्थिक निर्देशांक आहे. या संदर्भात आपण माहिती घेणार आहे. मात्र असे जे इंडेक्स राज्य पातळीवरती, जिल्हा पातळीवरती जेव्हा प्रदर्शित केले जातात विद्यार्थ्यांनो, त्याची अचूकता किंवा त्याचा जो काही ऑथेंटिसिटी आहे ती आणखीन वाढते. मात्र जर राष्ट्रीय पातळीवरती इंडेक्स आणि राज्य पातळीचे इंडेक्स जर बघितले, याची तुलनात्मक पद्धतीने जर भाग बघितला विद्यार्थ्यांनो, तर सध्याच्या परिस्थितीमध्ये राष्ट्रीय पातळीवरती जर बघितलं विद्यार्थ्यांनो, तर महिलांचा भारताच्या GDP मध्ये वाटा फक्त ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्टमध्ये विद्यार्थ्यांनो महिलांचा एकूण वाटा, आपण म्हणतो भारत हा 21व्या शतकामध्ये विकसनशील अर्थव्यवस्थेकडून विकसित अर्थव्यवस्थेकडे चाललेला आहे, मात्र आजच्या घडीला तो 18% जवळपास आहे फक्त. आपण WWE हा जो काही Women Economic Empowerment Index जो आहे उत्तर प्रदेश सरकारचा, त्याच्या संदर्भात आपण माहिती घेणार आहे, तो काही विषय नाही विद्यार्थ्यांनो. मात्र 190 दशलक्ष रोजगारक्षम महिला कामगार शक्तीच्या बाहेर, म्हणजे ज्याचं आपण म्हटलं की लेबर फोर्स पार्टिसिपेशन रेट, नीट लक्षात घ्या, फिमेल लेबर पार्टिसिपेशन रेट जो आहे एकूण फोर्स, लेबर फोर्स, इथं लिहून घेतो मी वाटल्यास, female labour force participation rate जो आहे विद्यार्थ्यांनो तो 41.7च्या जवळपास येतोय, नीट लक्षात घ्या. आणि यापैकी फक्त 18% महिलाच औपचारिक रोजगारामध्ये. आपण बेरोजगारीची किंवा बाकीचे तत्सम काय माहिती विद्यार्थ्यांनो ती नेहमी बघत असतो, मात्र जेव्हा आपण राज्यसेवेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने आपल्याला जेव्हा हे करायचे असतात, आकडेवारी लिहायची असते, प्रदर्शित करायची असते, त्यावेळेस ही माहिती आपल्याला महत्त्वाची आहे. ज्यावेळेस आपण एखादा माहितीपर गोष्टी रिप्रेझेंट करत असतो त्यावेळेस हा घटक आणखीन महत्त्वाचा ठरतो. आणि ज्या ज्या भारताला 30 ट्रिलियन इकॉनॉमी अर्थव्यवस्थेत टार्गेट व्हायचं आहे, तिथं जर अर्ध्या लोकसंख्येचा म्हणजे रोजगार, तुमचे युवक असतील, एक मोठ्या भारताचा जो काही मोठा लोकसंख्येचा भाग आहे तो डेमोग्राफिक डिव्हिडंड ज्याला म्हटलं जातं विद्यार्थ्यांनो, तो वगळून चालणार नाही. जे प्रमाण तुम्ही म्हणता इथं 18%, तर कमीत कमी हे 42 ते 48% पर्यंत आलं पाहिजे विद्यार्थी, तेव्हा तो प्रकारे आपण म्हणू शकतो की भारताची अर्थव्यवस्था ही प्रगतीच्या मार्गावरती आहे, तेव्हा तो काही कुठेतरी प्रगती होईल. आलं लक्षात? तर आपण निश्चितच त्याची माहिती घेतोय. तर बघा, प्रश्न फक्त रोजगार निर्मितीचा नाहीये, तर त्यांना संधी तशी दिली गेली पाहिजे, मोजण्यायोग्य आणि अंमलबजावणी योग्य त्यांच्या धोरणं आखले गेले पाहिजे. आणि मग जर आपण बघितलं विद्यार्थ्यांनो की वुमन इकॉनॉमिक empowerment इंडेक्स जो आहे तो उत्तर प्रदेश सरकारने भारतातील पहिला, नीट लक्षात घ्या, भारतातील पहिला जिल्हास्तरीय लिंग आधारित आर्थिक निर्देशांक विद्यार्थ्यांनो, तर तो कशाच्या घटकांवर आधारित होता? तर नीट लक्षात घ्या, हे मुद्दे लिहून घ्या, जेणेकरून तुम्हाला बारकाईने एक एक मुद्दे सुद्धा तुम्ही माहिती डिस्प्ले करू शकतात. एम्पॉवरमेंट, त्यांचं एज्युकेशन आणि त्यांचं स्किल कसं आहे, आपण याच्या संदर्भात जर म्हटलं कशाचा एंटरप्रिनरशिप किंवा उद्योजकता, त्यानंतर त्यांची लिबर्टी आणि त्यांच्या गतिशीलता कशी दिलेली आहे, कामाच्या ठिकाणी त्यांना पायाभूत सुविधा भेटताय का, प्रत्येक जिल्ह्यात महिलांची स्थिती ट्रॅक करणं आणि धोरण निर्मितीला दिशा देणं, या घटकांवरती हा women economic empowerment index आधारित आहे विद्यार्थ्यांनो. तर तुम्हाला याचा माहिती नीट स्वरूपामध्ये घेणं गरजेचं आहे. आलं लक्षात इथपर्यंत? पहिले नीट घ्या, रोज एम्पॉवरमेंट, एज्युकेशन अँड स्किल, त्यानंतर तुमचं एंटरप्रिनरशिप, त्यांची लायबिलिटी कशी घेतली गेली आहे आणि त्यांना सिक्युअर एन्व्हायरमेंट आहे का, या संदर्भात हा निर्णय झालेला आहे. तर याची गरज काय आहे? तर तुमच्या इकॉनॉमिकल अँड सोशल जर बघितलंय हा डेटा त्यांच्या याच्यानुसार जर आतापर्यंत आपण फक्त याच्यात बघतो, आपण डेमोग्राफीमध्ये, जनगणनेमध्ये ही माहिती तुटक प्रमाणात, त्याच्यामध्ये त्रुटी पण मोठ्या प्रमाणावर आहे, एरर मोठ्या प्रमाणावर आहे विद्यार्थ्यांनो. मात्र लिंगगुणानुसार विभागलेला डेटा जर तसा नसेल तर ती तफावत मोठ्या प्रमाणावर आढळते आणि मग सुधारणा थांबतात आणि त्याच्यावरून एक ऑर्गनायझेशनल जे काही इम्प्रुव्हमेंट झालं पाहिजे ते कुठेतरी थांबतं, याच्यावरती भरपूर अडचणी येतात. आता उत्तर प्रदेशातील जर बघितलं परिवहन ट्रान्सपोर्टेशन क्षेत्रात, नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, ट्रान्सपोर्टेशन क्षेत्रात मग ते तुमचं खाजगी क्षेत्र असू द्या किंवा तुमचं प्रायव्हेट सरकारी क्षेत्र असू द्या, महिला चालक आणि वाहकांची संख्या खूपच कमी असल्याचं या निर्देशात म्हटलेलं आहे. आणि मग भरती धोरणामध्ये तिथं बदल होतील आणि मग महिला शौचालय म्हणजे महिलांसाठी ज्या काही वर्क कल्चर जे आहे विद्यार्थ्यांनो एस्टॅब्लिश करण्यामध्ये एक मोठ्या प्रमाणावरती काय असतो, स्कोप असतो. म्हणजे कुठलं तरी एक पाऊल पहिले टाकलं जात असतं आणि मग पुढे त्याची घटना रिपीट होत असते. बघा आता याच्यामधून नीट लक्षात घ्या, वुमन इकॉनॉमिक एन्व्हायरमेंटल इंडेक्स, नीट लक्षात घ्या, women economic empowerment index.
बरोबर. महिला कौशल्य कार्यक्रमात 50% जास्त आहे, मात्र नोंदणीकृत उद्योजकांमध्ये त्यांचं प्रमाण अल्प आहे. आणि जेव्हा अशा 50 पेक्षा जास्त स्किल वुमन कर्जासाठी अप्लाय करतात, फायनान्ससाठी करतात, तर मोठी तफावत येते. आणि या सहभाग दराऐवजी त्यांचं मॅपिंग करणं गरजेचं आहे. मात्र ऍक्च्युअल याच्यामध्ये त्यांचं मॅप एकूण त्यांचं पार्टिसिपेशन जे आहे विद्यार्थ्यांनो, आपण त्याचं आकडेवारी इतक्यातच बघितलंय. बघा, एका बाजूला जर आपण बघितलं विद्यार्थ्यांनो, बरोबर, एका बाजूला आपण म्हणतो 18% महिला GDP मध्ये एकूण 18% आहे फक्त, आणि जर आपण पार्टिसिपेशन रेट बघितला तर तो 41.7% आहे. म्हणजे ऍक्च्युली भारतामध्ये लिंग गुणोत्तर कमी आहे असं काही नाही, काही राज्यांमध्ये विपरीत परिस्थिती आहे. मात्र पुढारलेल्या राज्यांमध्ये असं आपण म्हणू शकतो, तमिळनाडू असेल, आंध्र प्रदेश असेल, बरोबर, कर्नाटक असेल, या राज्यांमध्ये लिंग गुणोत्तर आता कुठेतरी पुढचं सरसावलेलं आहे आणि त्यातल्या त्यात स्किल महिलांचे पण प्रमाण वाढतंय. मात्र female labour force participation rate हा 41.7 असताना मात्र 18% महिला फक्त रोजगारातच समाविष्ट आहे. हे जर आपल्याला वाढवायचं असेल, याच्यासाठी आपल्याला काहीतरी गोष्टी आता निश्चितच उभ्या कराव्या लागणार आहे. जर आपण बघितलं विद्यार्थ्यांनो तर कर्ज आणि वित्त पुरवठ्यात मोठी तफावत आहे. जर आज आपण म्हटलं, पहिले एक 10 वर्षापूर्वी म्हणायचं की मुलींनी जर 10वीच्या पुढे शिकलं तर काय उपयोग होणार आहे, मात्र ती मानसिकता आता ब्रेक झालेली आहे. 12वी ग्रॅज्युएशन सहसा होत आहे, मात्र ग्रॅज्युएशन करून तुम्ही पुढे काय करणार आहे? तुम्हाला धंदा पाणी करायचा आहे का? तुम्हाला नोकरी करायची आहे का? का चूल आणि मूल? किंवा अशाही बऱ्याचशा IT मध्ये क्षेत्रात आपल्या आमच्या ताई बहिणी आहे की कदाचित त्यांनी एक मुलगा दोन मुलं मुली झाले तर तुला पुढे काही करिअर नाहीये, तू तुझ्या नवऱ्याच्या उद्योगधंद्यामध्ये काय कर, सहभाग घे. म्हणजे तिचं स्वतंत्र अस्तित्व कुठेतरी अजूनही नकारात्मक पद्धतीने बघितलं जातं. भारत हा मोठ्या पल्ल्यावरती आलेला आहे, बरोबर, मात्र अजूनही सहभाग दराऐवजी एक स्ट्रक्चरल ऑब्स्टॅकल आहे. आणि convert the stumbling stones into stepping stones हे कधी होऊ शकतं विद्यार्थ्यांनो? जर ही मानसिकता कुठेतरी बदलली, म्हणजे आपण कर्जामध्ये किंवा एखाद्या महिला शहरांमध्ये हे होतंय, पण आपण सेल्फ हेल्प ग्रुपचा उल्लेख करत असतो विद्यार्थ्यांनो. सेल्फ हेल्प ग्रुप, बचत गटांचं प्रमाण अजूनही अर्बन एरियामध्ये आहे, पण तितकंही ग्रामीण भागामध्ये अजून ते विस्तारायचं बाकी आहे. आणि जर ते ग्रामीण भागामध्ये विस्तारलं गेलं तर मोठ्या प्रमाणावरती एक मोठी क्रांती होण्याची दाट शक्यता आहे विद्यार्थ्यांनो. आणि याच माध्यमातून आवश्यक पावले कोणते उचलले गेली पाहिजे, तर प्रत्येक विभागाच्या मॅनेजमेंट इन्फॉर्मेशन सिस्टममध्ये लिंगाधारित डेटा समाविष्ट करणं गरजेचं आहे. स्थानिक शासन संस्थांची क्षमता वाढवणं गरजेचं आहे. शाळा आणि उच्च शिक्षणमध्ये मुलींचा ड्रॉपआउट नीट लक्षात घ्या.
मुलींचं ड्रॉपआउट सर्वात कमी करणं गरजेचं आहे, हे नीट लक्षात घ्या. सर्वात कमी करणं गरजेचं आहे. आणि त्यांना सगळ्यात महत्वाचं स्टेम, तुम्ही ऐकलं असेल हे स्टेम, बरोबर ऐकलंय का तुम्ही? सायन्स, टेक्नॉलॉजी, एज्युकेशन आणि मॅथ्स या क्षेत्रामध्ये महिलांचं प्रमाण तुम्ही ऐकलं असेल. नरेंद्र मोदी यांचं आपण बघितलं असेल बरेचसे स्पीच किंवा काय, तर रिटेन्शन वाढलं पाहिजे, लिडरशिप वाढली पाहिजे, पुनःप्रवेश झाला पाहिजे, रोजगाराची गुणवत्ता तिथून वाढावी, यासाठी आपण प्रयत्न करूया. आणि निश्चितच ज्या ज्या काही गोष्टी विद्यार्थ्यांनो, लिंग बजेट असा आपल्याला परीक्षेत विचारला जातो की जेंडर बजेट कोणत्या राज्याने सर्वप्रथम प्रदर्शित केलं गेलेलं होतं, याबद्दल सुद्धा बरेचसे प्रश्न विचारले जातात. तर केवळ अर्थ विभाग आणि महिला कल्याण योजनांपुरतं मर्यादित ठेवलं जातं. प्रत्येक रुपयावर लिंग दृष्टिकोन, ज्याच्यामध्ये शिक्षण, ऊर्जा, पायाभूत सुविधा, आरोग्य इत्यादी क्षेत्रांमध्ये त्यांचं वाढावं आणि मूलभूत तत्व जे आहे ते मोजलं जात नाही, त्यावरती पैसा खर्च केला जावा, यासाठी गोष्ट मोठी आहे. आज तुम्ही बघितलं असेल, एका बाजूला मुलांचं जेव्हा हॉस्टेल उभं राहतं, तर एका बाजूला दुसऱ्या बाजूला मुलींचंही हॉस्टेल उभं राहत आहे. तर ही मोठी क्रांतिमय जागा आहे. मुलींचं आर्मीमध्ये किंवा नेव्हीमध्ये किंवा एअरफोर्समध्ये महिलांचं प्रमाण वाढतंय. NDA मध्ये जिथं मुलांचाच दबदबा असायचा तिथं आता महिला कॅडेट पण बाहेर पडताय. ही मोठी क्रांतिमय गोष्ट आहे आणि याच्यासाठी भारताने मागच्या 5-7 वर्षातच काही गोष्टी करायला सुरुवात केलेली आहे. मात्र त्याचा पाऊल यायला अजून मोठी गोष्ट आहे. आणि राज्यस्तरीय विस्ताराची गोष्ट जर बघितली विद्यार्थ्यांनो, तुमचा आंध्र प्रदेश असेल, महाराष्ट्र असेल, ओडिसा, तेलंगणा यांनी ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेचे जेव्हा टार्गेट केलेलं आहे तर जेंडर डिव्हिडंडचा उपयोग करून घेणं गरजेचं आहे. नीट लक्षात घ्या, जेंडर डिव्हिडंडची उपयोग करून घेणं गरजेचं आहे आणि उत्तर प्रदेश सरकारने त्या दृष्टीने पावलं उचललेले आहेत. आणि जर आपण वुमन इकॉनॉमिक empowerment इंडेक्स सारखी जर रूपरेषा जिल्हा स्तरावरती आखली गेली तर सस्टेनेबल डेव्हलपमेंट सारख्या गोष्टी, मिलेनियम डेव्हलपमेंट सारख्या गोष्टी किंवा आराखडे, बजेट वाटप, पायाभूत गुंतवणूक असेल आणि सुधारणा असेल. मी परत एका शब्दाची इथं तुम्हाला आठवण करून देतो, फायनान्स आणि रिफायनान्स. नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, फायनान्स आणि रिफायनान्स यासारख्या ज्या काही गोष्टी विद्यार्थ्यांनो, त्याचा सुद्धा मोठ्या प्रमाणावर मुबलक महिलांसाठी वाटा उचलला जावा यासाठी आपण निश्चितच ज्या गोष्टी आहे त्या उभ्या केल्या जाव्या यासाठी आपण निश्चितच अपेक्षा करूया आणि निश्चितच एक मोठं पाऊल उभं राहील यासाठी आपण अपेक्षा करूया. जिल्हा स्तरावरती ज्या काही गोष्टी उभ्या केल्या जात आहे त्याच महत्वाच्या आहे. आता तुम्ही बघितलं असेल एक एक घटक आणि एक एक बाबी तुमच्यापर्यंत आम्ही आणण्यासाठी प्रयत्न करतोय. जो काही राज्यस्तरीय माहिती आहे ती पण तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. तर चालू घडामोडीच्या संदर्भात जर तुम्हाला काही महत्वाच्या अडचण येत असेल, माफक फी मध्ये जर तुम्हाला शिकायचं असेल, मात्र 10 रुपयाच्या चालू घडामोडीच्या काही बॅचेस लागत असतील, मला मेसेज करा 8669 126557 या क्रमांकावरती. चांगल्यात चांगली तयारी करूया, जोडलेले राहूया.
सोबत राहूया. डिस्क्रिप्शनमध्ये काही लिंक देण्यात आलेले आहे, त्यावरही तुम्ही कनेक्ट होऊ शकतात. टेलिग्राम ग्रुप जॉईन करा. आता घेतोय रजा.